आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत महाराष्ट्र जनता न्यूज. जाणून घेऊ परिसरातील काही राजकीय घडामोडी. आयत्या रणभूमीच्या रंगणावर सेनापती पद भूषवल्यास काम करणार नाही व्ही पी पाटील सर. पक्षाच्या वरिष्ठ श्रेष्ठींनी उमेदवारी दिल्यास दिलीप खोडपे यांना समर्थन असेल. किशोर पाटील, राष्ट्रवादी, जामनेर तालुका. महाराष्ट्रात सध्या विधानसभा रणभूमी रंगताना दिसत आहे. त्यात जळगाव जिल्ह्यातील जामनेर विधानसभा मतदारसंघात गिरीश महाजन यांच्या विरोधात उमेदवारी कोणाला द्यायची यासाठी महाविकास आघाडीची रणनीती सुरू आहे. अनेक चर्चा, राजकीय गाळणी, त्यात नवीन येणाऱ्याचा प्रभाव या सर्व बाबी तपासून उमेदवारी दिली जाईल अशा देखील चर्चा जामनेर विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. जामनेर विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचा पूर्वीपासून काम करीत असलेल्या व राष्ट्रवादीचा पदाधिकारी यांनाच उमेदवारी द्यावी, अन्यथा मागील काळात विरोधी पक्षाचे काम करीत असलेल्या ऐन वेळेस येणाऱ्या आणि आयत्या रणभूमीच्या रणांगणावर सेनापती पद भूषवल्यास त्याला माझा विरोध असेल असे व्ही पी पाटील सर यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. जिल्हा परिषद अध्यक्ष पद भूषवलेले दिलीप खोडपे सर यांच्याविषयी सुरू असलेल्या चर्चेला व पक्ष वरिष्ठ श्रेष्ठींना एक आवाहन व्ही पी पाटील सर यांनी केले आहे. पत्रकार परिषदेत मात्र जामनेर तालुक्यातील राष्ट्रवादी पक्षातील इतर पदाधिकारी दिसून आले नाही. जामनेर MJ NEWS संपादक dadarao wagh यांनी जामनेर तालुक्यातील राष्ट्रवादी पक्षातील पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मात्र दिलीप खोडपे यांच्या सुरू असलेल्या चर्चेला समर्थन देत पक्षाच्या वरिष्ठ श्रेष्ठींनी उमेदवारी दिल्यास जामनेर तालुक्यातील राष्ट्रवादी संपूर्ण पदाधिकारी त्यांचे काम करतील व त्यांना आमचे समर्थन असेल असे देखील किशोर पाटील यांनी सांगितले व व्ही पी पाटील सर यांच्या पत्रकार परिषदेला इथं दुजोरा दिला.
म्हणून मी माझं मत प्रदर्शित केलं होतं आणि त्यामध्ये बोलताना सांगितलं होतं की मला हिंदुस्थानातला आदर्श आमदार व्हायचा आहे, नुसता जामनेरचा आणि जळगाव महाराष्ट्राचा नाही, तर माझ्या ज्या विजन जे आहेत ते विजन मी एकदा जनतेपुढे माझं सांगणारच आहे. परंतु या मधल्या पिरियडमध्ये काही ज्या गोष्टी झाल्यात, वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली की बुवा भाजपमध्ये असलेले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप खोडपे सर तर यांना राष्ट्रवादीची उमेदवारी द्यावी, मिळावी, आणि म्हणून त्यात एक गणित मांडलं होतं त्यांनी त्यावेळी. तर तो एक माझा एक पहिला मुद्दा आहे की त्यात त्यांनी सांगितलं होतं की मराठा समाजामध्ये आसामी आणि पाटील असे दोन तट आहेत तर हे दोन तट पूर्वी होते, आता मुळीच राहिलेले नाही. कारण आता समाजामध्येही प्रगल्भता आलेली आहे, नवीन विचारसरणी वाढलेली आहेत, जातीपातीचं आता काही तसं राहिलेलं नाही आहेत. आणि मग ही जी बातमी आली या बातमीचा मी निषेध करतो किंवा आमच्या समाजामध्ये अशा प्रकारचा आसामी पाटील हा काही वाद आता राहिलेला नाही. त्याचं उदाहरण म्हणतो की माझी सून, एक सून मागासवर्गीय समाजाची आहे, एक सून लेवा समाजाची आहे, एक सून ब्राह्मण समाजाची आहे. म्हणजे आम्ही स्वतः मग ते मराठा वगैरे येतं तर जाऊ द्या, आम्ही शाहू फुले आंबेडकर यांना मानणारे विचारसरणीचे आहोत आणि आमच्या समाजामध्ये सुद्धा आता अशा विचारसरणी वाढलेली आहे. त्यामुळे ही जी बातमी आलेली आहे की बा आसामी पाटील म्हणून त्यांचे एवढे मतं आणि पाटील समाजाचे एवढे मतं म्हणून बा आसामी कंपनीतला ही व्यक्ती आहे व यांना उमेदवारी द्यावी, तर ही पात्रता काही होऊ शकत नाही उमेदवारीसाठी. तर उमेदवार हा चारित्र्य संपन्न असावा, त्याला वक्तृत्व असावं, त्याचं नेतृत्व असावं किंवा त्या त्याला सर्व समाज घेऊन चालणाऱ्या त्याची हे असावे. तर ही माझा एक निकष आहे. म्हणून ती जी बातमी आलेली आहे त्या बातमीचा मी निषेध करतो की माझ्या समाजाला असं कोणी बदनाम करू नये, आमच्या समाजामध्ये ती आता मानसिकता राहिलेली नाही. हा एक मुद्दा माझा झाला. दुसरा, भावी उमेदवार राका पार्टीचा असावा आणि तो विरोधी नसावा, म्हणजे समोरच्या याच्यातून येणारा, म्हणजे महाविकास आघाडीचे जे आहेत, आता आम्ही सर्व उबाठा म्हणजे उद्धव साहेबांची सेना, नंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, तर महाविकास आघाडी या ठिकाणी आम्ही महायुतीच्या विरोधात आम्ही रान पेटवतो आहोत. वैचारिक असेल, काय असेल, शेतकऱ्या संदर्भात असेल, धार्मिकता काय असेल त्याच्या बाबतीत असेल, तर असा उमेदवार तो असावा की तो या पक्ष या संघटनेतला असावा, बाहेरचा तो नसावा. आणि म्हणून जो आमच्याच विरोधात आहे त्याला इकडे घ्यायचं आणि त्याला उमेदवारी द्यायची, याला माझाच नाही महाविकास आघाडीचा ज्यांचे काही इच्छुक उमेदवार असेल त्या सर्वांचा त्याला विरोध आहे. आता इथे एक माझ्याकडे एक कात्रण मी काढून ठेवलेलं आहे.
नेरी बुद्रुक ग्रामपंचायत सत्ताधारी सदस्य भाजप सरपंचाचा राजीनामा. तर अडीच वर्षापूर्वी ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यात आता जे उमेदवार जे इकडे यायचा त्यांचा प्रयत्न आहे त्यांच्या गावात मी राष्ट्रवादीचं पॅनल विजयी झालं आणि मग काही कारणास्तव तिथे सरपंचाचा काही एक वर्षाचा काय असेल त्याच्यासाठी त्यांनी राजीनामा दिला नसेल, म्हणून त्यातल्या पाच सदस्यांना राष्ट्रवादींच्या फोडून गिरीश भाऊच्या इथे, हा इथे हे फोटो आहे याच्यामध्ये, त्यांना गिरीश भाऊच्या इथे नेऊन त्यांच्यावर अविश्वास ठराव आणण्यामध्ये आता जे जे उमेदवार आहेत डी बी खोडपे सर, तर त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. मग मला, मी पत्रकार बंधू तुम्हालाच विचारतो की जी व्यक्ती आमची राष्ट्रवादी संपवायला निघालेली आहे की लोकांनी आमच्यावर विश्वास टाकून त्यांच्या विरोधात तिथे राष्ट्रवादीचं पॅनल निवडून दिलं आणि त्याच राष्ट्रवादीला तिथल्या लोकांना भाजपमध्ये आणून भाजपची सत्ता तिथे स्थापन करायची. मग जो उमेदवार आमच्याच पक्षाच्या विरोधातला आहे, हे पुरावा आहे, तुम्हाला लागले असेल तुम्ही हे बघा, एक मी नाही वर्तमानपत्रात टाकलेली बातमी, गिरीश भाऊच्या इथे हे पाच सदस्य नेले, त्यांचा सत्कार वगैरे केला आणि तिथली जी राष्ट्रवादीची ग्रामपंचायत होती ती भाजपमय केली. म्हणून माझा तात्विक विरोध आहे हा सरांना किंवा जी जो उमेदवार आमचे काही जे षडयंत्र रचून राहिले आमच्यातले काही आमच्या पक्षातल्या काही लोकांनी सुपारी घेतली किंवा काय करायचं, आता सुपारी काय घेतली त्यांना काही सुपारी तुम्हाला माहीत असते, स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा एखाद्या माणसाला आडवं करण्यासाठी सुपारी घेतली जाते.
सरांना, सरांच्या उमेदवाराला.
आता इथं जास्त काही सांगायचं नाही, म्हणून हे माझ्याकडे कात्रण आहेत. एकोणीस जुलैला आता जी गेली त्यावेळेला तिथली राष्ट्रवादीची ग्रामपंचायत हे भाजपमय झाली. हा एक मुद्दा. नंतर महाविकास आघाडीचे उमेदवार उपलब्ध असताना इतर मी आता तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे उमेदवार आहेत, काँग्रेसकडे आहेत, शिवसेना ठाकरे गटाकडे आहेत आणि आमच्याकडे सुद्धा आहेत. मी मागे नाव पण घेतलं, आता मी पुन्हा काही सर्वांचे नाव घेतलं, पण आमचं एक मत आहे की बाहेरचा उमेदवार नसावा. नंतर काही दिवसापूर्वी एक निरीक्षक येऊन गेले आमच्या राष्ट्रवादीचे, त्यांची चाचपणी तुमच्या माहितीसाठी की त्या निरीक्षकांना यांनी त्यांच्यासमोर असं काही वातावरण तयार केलं की तिथे सगळे खोडपे समर्थकच लोक हजर होते.
हं. हो.
आता त्यांना बोलवलं की बा तेच येतील, आता आम्हाला का बोलवलं? अरे आम्ही इच्छुक उमेदवार होते, आम्हाला डावलून तर चालत नव्हतं.
कोणत्या पक्षाचे निरीक्षक आले ते?
आमच्या राष्ट्रवादीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आशिष पवार म्हणून आले होते.
काय नाव?
खास उमेदवारांविषयी चाचपणी करायला लागलो. तर तिथे सुद्धा असंच फिडिंग केलं की हे कसे आहेत बुवा, काय आहेत. मी तिथे तीव्र विरोध केला.
त्यांचं समर्थन दाखवण्यासाठी तुम्हाला वगळण्यात आलं, तुम्हाला बोलवलं नाही तिथे, असं म्हणणं आहे तुमचं थोडक्यात.
हा, तर मग तिथे निरीक्षक पण बोलले मला नंतर की बुवा सर तिथे तर अहो म्हटलं त्यांना त्यांच्याच लोकांना बोलवायचं असेल तर ते तिथे मॅनेज झालेले आहेत म्हटलं सगळ्या गोष्टी. मग म्हणजे तुम्ही एक स्पष्ट फार बोलले किंवा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा असतो, मी अन्याय सहन करणार नाही हे तुम्ही जे सांगितलं. आणि पंचवीस वर्षापासून मी राष्ट्रवादीमध्ये आहे, तर उद्या जर असं व्हायला लागलं किंवा कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये अहोरात्र मेहनत करायची, हे करायची, ऐन वेळेला त्यांना डावलून तिकडून घ्यायचं, तरी दुकानदारी बंद होतील ना, राष्ट्रवादीचं दुकान हे बंद करावं लागेल. मग कशासाठी आपण मोर्चे काढायचे, निषेध काढ करायचा, धरणं धरायचे, आमरण उपोषणाला बसायचं, भाजपच्या विरोधात वातावरण तयार करावं महायुतीच्या विरोधात, आणि मग त्यांच्यातलाच घ्यायचा आणि त्याच्या हातात चाव्या देऊन टाकायच्या घराच्या. तर मग यापुढे कोणत्याही कार्यकर्त्यांना पार्टीमध्ये काम करताना, मग तो जिल्हा परिषदसाठी असो, पंचायत समितीसाठी असो, ग्रामपंचायत, कोणीही कार्यकर्ता त्या ठिकाणी तन मन धनाने काम करणार नाही. ते म्हणे पार्टीत आयता उमेदवार घेतला जातो, त्यामुळे सगळेजण हातचं राखून काम करतील. आणि पवार साहेब हे जे काही स्वप्न बघतायत, तर अशा प्रकार जर झालं तर मग राष्ट्रवादीला मी प्रामाणिकपणे सांगतो की अशा प्रकारे राष्ट्रवादीला आपलेच लोक संपवण्याच्या मार्गावर त्या ठिकाणी निघालेले आहेत. मग राष्ट्रवादीवाल्यांनी सावध राहावा, हा एक मुद्दा झाला. जनतेच्या समस्येवर संघर्ष करणारा उमेदवार हवा. आता मी तुम्हाला बघतो, आता ते दिलीप खोडपे सर आहेत, त्यांनी जनतेच्या याच्यासाठी कुठे संघर्ष, कारण ते सत्ताधारी पक्षाबरोबर आहेत, त्यामुळे जनतेसाठी संघर्ष करण्याचा त्यांचा प्रश्न झाला नाही. मी पंचवीस वर्ष झाले मी भाजपच्या विरोधात संघर्ष करतोय. मला जिथे जिथे संधी दिली मी भाषणातून वगैरे, मागच्या दोन हजार सतराला मी खूप रान पेटवलं होतं राष्ट्रवादीचा प्रचार वगैरे भाषण, मग भाऊवर सुद्धा मी टीका केली. मी टीका म्हणजे मी असं काही खालच्या थराला जात नाही, माझं माझं जे आहे त्या हा राजकीय टीका मी करतो.
राजकीय टीका.
मग आता जनतेला तुम्ही जो उमेदवार देणार आहात समजा, असा उद्या समजा समज, तर लोक म्हणतील याने आपल्यासाठी कोणताच संघर्ष केला नाही, मग अशा उमेदवारासाठी आपण वोटिंग कशासाठी करायचं? आणि परत लोक असे म्हणतील की भाऊच्या जवळचा उमेदवार इकडे यायचं, मग त्यापेक्षा भाऊचा भाऊच आपला बरा आहे, भाऊच आपला बरा आहे.
भाऊच बरा आहे ना, भाऊच बरा आहे.
आपला भाऊच बरा आहे, भाऊच्या जवळचा उमेदवार, की लोकांमध्ये संभ्रम पण तयार होईल की एखाद्या वेळेला भाऊची तर चाल नाही ना, हे उमेदवार इकडे द्यायचा आणि इकडे बी मी तिकडे बी तू जा, तिकडे डमी उमेदवार म्हणून जा. कारण मागच्या वेळेला असं दोन हजार चौदाला झालेलं आहे विस्मते मॅडम आणि तुम्हाला ते माहीत असेल इतिहास. तर जनतेमध्ये मला लोक प्रश्न विचारतात का सर असं काय? म्हटलं माझा मला सुद्धा तुमच्याप्रमाणे शंका येते की मी एवढा इतक्या वर्षापासून त्या पार्टीमध्ये काम करतोय आणि हे जे या ठिकाणी हे करतायत की नाही त्यांची शिफारस करतात, यांचा राष्ट्रवादीशी काही संबंध नाही.
म्हणजे ते त्यांचे
आता तुम्ही सांगा, तुम्हाला त्यातले एक माजी नगराध्यक्ष एवढं सांगतो मी, ते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये कधी आतापर्यंत दिसले होते का? ते पुढाकार घेतात या गोष्टीचा. हा, नंतर एक डी के पाटील आहेत. डी के पाटील हे जर शरद पवारला मानणारे असते तर जर नव्याण्णव सालीच इकडे राहिले असते. ते सुद्धा तिकडून आले, उमेदवारी केली आणि ते आम्हाला न विचारतात दुसऱ्या उमेदवाराची शिफारस. म्हणून हे जे काही षडयंत्र चालू आहे तर या षडयंत्राला जनतेमध्ये सुद्धा एक संदेश द्यावा किंवा यामध्ये खरं काय आणि खोटं काय आहे. माझी एक इमेज चांगली तयार झालेली आहे की मी जे काही बोलेल त्यावर जनता शंभर टक्के विश्वास ठेवते की नाही सर सांगतात हे खरं आहे. आणि म्हणून जनतेपर्यंत एक चांगला मेसेज त्या ठिकाणी जायला पाहिजे की हे काय गोडबंगाल चालू आहे बा राष्ट्रवादीमध्ये. म्हणून आज ही पत्रकार परिषद घेण्याचा माझा त्यात उद्देश आहे. आता लोकसभेला आयात उमेदवार आपण घेतला होता, रिझल्ट तुम्हाला माहीत आहे की तिकडून भाजपमधून आपण घेतले, त्यांना उमेदवारी दिली. निकाल असा झाला की प्रचंड मताने उमेदवार पाडले गेले. लोकांना सुद्धा आयात उमेदवार चालत नाही किंवा आपण आयाराम गयाराम लोकांना सुद्धा लोक म्हणतात अरे मग हा तिकडून इकडे आला त्यापेक्षा जो आहे ज्या त्याला मतदान केलेलं बरं. आणि म्हणून ही पत्रकार परिषद या ठिकाणी भेटली. आपण माझ्या विनंतीस मान देऊन आलात. माझ्या ज्या काही मला जे काही लोक प्रश्न सतत विचारत होते त्या संदर्भामध्ये, तर लोकांपर्यंत आता मी किती लोकांना सांगणार की बा हे असं आहे तर तसं आहे, काही लोकांना समजत नसेल. आता मी इथे असताना मला तुमच्याच एका पत्रकाराचा फोन आला, म्हणे तुम्ही भाजपमध्ये चालले का, म्हणून पत्रकार परिषद आहे का? म्हटलं हो. काय लोक कोण कुठे कुठे काय काय कशा कशा गोष्टी करतायत.
हा ना ना ते ते आज बी अफवा आहे की दिलीप खोडपे जर रडताय तर मग आता सर सर आता रिकामे.
हा तर हम्म. आता मला मग तुम्ही मला विचारा, मला आता बोलू द्या. तर अशा प्रकारे आम्हाला आणि काही लोकांचं काय म्हणणं, गिरीश महाजनला पाडण्यासाठी आपल्यालाही असं करायचं आहे.
हं.
मी गिरीश महाजनला पाडण्यासाठी माझी उमेदवारी मागत नाही.
नाही.
गिरीश भाऊंना जे काही व्हिजन दिलं नसेल जनतेला ते माझं व्हिजन वेगळं आहे.
ते
आणि जे काही गिरीश भाऊने केले काम असतील, गिरीश भाऊच्या कामाच्या बाबतीत आपल्या नाही आहेत, परंतु मग शेवटी काय होतं कधी गिरीश भाऊचे तीस वर्ष झाले आणि निसर्गाचा नियम आहे परिवर्तन, म्हणून लोकांना आता परिवर्तन हवं आहे आणि एक चांगला लोकांशी नाळ असलेला, लोकां ज्याच्यावर विश्वास आहे, चारित्र्य संपन्न आणि लोकांशी लढणारा आणि चांगलं काम करणारा असा उमेदवार आहे, तशी माझी इमेज आहे.
बरोबर.
आणि जर मला एवढं करूनही जर डावललं तर मी मागच्या वेळेला बोललो होतो की मी राजकीय संन्यास घेईन, पण अट होती माझी, माझ्याच पार्टीतल्या महाविकास आघाडीचे असले तर मी संन्यास घेईन, परंतु बाहेरून असलेला उमेदवार असेल तर मात्र मी वेगळ्या विचारामध्ये राहील. बाहेरचा असला तर.
बर.
आमचा कोणी असला तर मी शांत होतो, जाऊ दे बुवा, आपल्याला पार्टी दिली, महाविकास आघाडीचा कोण असेल किंवा त्याचं काम पण करेल.
आयातीत उमेदवार असला तर.
महा त्यावेळेला मी बोललो होतो राजकीय सर, पण आता मी सांगतो की महाविकास आघाडीचा कोणीही असला तर मी त्याचं काम करणार. मी नाराज असलो तरी मी त्याचं काम करणार, परंतु आयात उमेदवार असला तर मग मी मग मला आपण काय म्हणतात पर्याय आपल्याला खुले आहे.
मग आहे तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा ना, मग काय करणार तुम्ही
तर तर पर्याय काय तर त्यावेळेला बघू परिस्थिती कशी असेल, आज तुम्ही काही सांगू शकत नाही.
आज? आज भूमिका स्पष्ट करा ना, काय करणार नेमकं?
हा
आज भूमिका स्पष्ट करून द्या.
नाही, आज मला जेवढं काय सांगायचं होतं तेवढं मी आता बोललो. आता आपण सर्व आलात, आज मी जास्त.